आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. thakrey गटाचे जिल्हाप्रमुख sanjyraut kadam यांच्याकडून करण्यात आलेल्या आणखी एका पक्षप्रवेशाचा दावा संबंधित गावाकडून नुकताच फेटाळण्यात आला आहे. मागील महिनाभरात दापोली विधानसभा क्षेत्रामध्ये thakrey गटामध्ये फार मोठे पक्षप्रवेश होत असल्याचे चित्र प्रसारमाध्यमातून आणि समाज माध्यमातून निर्माण करण्यात sanjyraut kadam यशस्वी झाले होते. मात्र आता thakrey गटाकडे होणारे हे पक्षप्रवेश हा केवळ दिखावा असल्याचे चित्र हळूहळू समोर येऊ लागले. कालच म्हाप्रळ कुंभारली गावातील ग्रामस्थांनी हा sanjyraut kadam यांचा गावाच्या पक्षप्रवेशाचा दावा फेटाळला होता. तर त्यात आता आणखी भर घालत दापोली तालुक्यातील वाघवे भैरीचा कोंड गावातील ग्रामस्थांनी देखील thakrey गटातील पक्षप्रवेशाचा हा दावा सपशेल धुडकावून लावला आहे.
आम्ही वाघेभरीचा कोण ग्रामस्थ आणि महिला अ, असे निवेदन करतो की मागील काही दिवसामध्ये अ, माजी आमदार sanjyraut kadam हे इथे येऊन आम्हाला स म्हणजे छोटीशी सभा घ्यायची म्हणून सांगितलं, चर्चा करायची आहे. पण तिथे इथं आल्यावर त्यांनी जे काय केलं आणि विरुद्ध आमच्या गा गळ्यामध्ये पट्टे वगैरे घातले, ते चुकीचं आहे साहेब. आणि आम्हाला ते कोणालाही मान्य नसताना त्यांनी ते जबरदस्ती आमच्यावर झा- झालेली आहे, ते आम्ही चुकी मा मान्य करतोय. आणि आम्ही कं म्हणजे आतापर्यंत तर योगेश साहेबांच्या आहोत आणि याच्या पुढे पण आम्ही राह राहत आणि कंटिन्यू राहत, आम्ही त्या योगेश दादा कदम बरोबर राहणार आहोत. जय महाराष्ट्र.
एकूणच sanjyraut kadam यांची ही पक्षप्रवेशाची पद्धतच आता thakrey गटाचे पितळ उघडे पाडताना पाहायला मिळते. गावात सभा लावण्याच्या निमित्ताने जायचं आणि थेट पक्षप्रवेश जाहीर करायचा या अशा पद्धतीमुळे आता अनेक गावं संजयरावांचे हे पक्षप्रवेशाचे दावे फेटाळताना पाहायला मिळत आहेत. राजकारणाविषयी संभ्रम निर्माण निर्माण करू पाहणारी sanjyraut kadam यांची ही कार्यपद्धती सध्या दापोली मतदारसंघात चर्चेचा विषय ठरते. मात्र राजकारणातला आपला माणूस म्हणून आपली प्रतिमा निर्माण करण्यात यशस्वी झालेले sanjyraut kadam या निमित्ताने राजकारणातला धूर्त माणूस म्हणून आपली प्रतिमा निर्माण करतायत की काय, अशी देखील शंका त्यांच्याच चाहत्यांमधून व्यक्त होते. Prashant Kamble, D N A news, Dapoli.